हे जे प्रश्न येतात युपीएससीमध्ये, युपीएससी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, एमपीएससी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, ओके, स्पर्धा परीक्षा आहे. मग स्पर्धा परीक्षा ही तुमची इंजिनिअरिंगची परीक्षा नाही आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क आले किंवा साठ टक्के आले आणि तुमच्या मित्राला चाळीस येऊ, नापास होऊ किंवा ऐंशी टक्के त्याला येऊ, डिस्टिंक्शन मिळो, टॉपर बनेल तो युनिव्हर्सिटीचा. तुम्हाला इंजिनिअरिंगची डिग्री, त्याला पण इंजिनिअरिंगची डिग्री आहे, ओके. आणि त्याच्यामुळे लेकिन इथे जे स्पर्धा परीक्षा आहे ती तशी परीक्षा नाही. जर दुसऱ्याला चाळीस असेल तुम्हाला पन्नास पाहिजेत, दुसऱ्याला पन्नास तर तुम्हाला साठ, त्याला ऐंशी तर तुम्हाला एक्क्याऐंशी, तरच सिलेक्शन होणार आहे. सो तुम्हाला दुसऱ्यापेक्षा फक्त जास्त मार्क पाडायचे तुमच्या कम्पिटिटरपेक्षा. आणि जर दुसऱ्यापेक्षा जास्त मार्क पाडायचे असेल तर तीन नियम लक्षात ठेवा की कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लिहिताना दुसऱ्यापेक्षा जास्त उत्तर लिहायचं. दुसऱ्याने जर पाच पॉईंटमध्ये उत्तर लिहिलं तुम्ही सातमध्ये लिहायचं, ओके. Then दुसऱ्यापेक्षा जास्त उत्तर लिहिताना जे उत्तर लिहिताय ना, ओके, त्याच्यामध्ये असे युनिक पॉईंट, तुमचं उत्तर डिफरंट पाहिजे. So write more than others and write different than others. दुसऱ्यांपेक्षा वेगळं काहीतरी लिहिलं पाहिजे, ओके. ते उत्तरातून ती वेगळे पण तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. मग वेगळं लिहिणं म्हणजे काय, तर इथिक्स पेपरमध्ये सिम्पल एक एक्झाम्पल. बऱ्याच वेळा you ethics पेपरमध्ये तुम्हाला एक प्रश्न येईल, ओके, की मूल्य म्हणजे काय, ओके, आणि कोणत्याही तीन ओके संस्था संस्थांची मूल्य संक्रमणातील भूमिका स्पष्ट करा, असा एक प्रश्न येईल. आता मूल्यांची तुम्ही व्याख्या लिहिचाल आणि मूल्य संक्रमणात तीन संस्था जे तुम्ही लिहिणार आहात, तर बरेच जण सिलेबसमध्ये तीन संस्था दिल्यात, कुटुंब दिलेलं आहे, समाज दिलेला आहे, शैक्षणिक संस्था दिलेल्या आहेत, ओके. ह्या तिन्हीबद्दल उत्तर लिहितील आणि तेच तुम्हाला करायचं नाही. ह्या कुठल्याही बद्दल घर, कुटुंब, आई वडील, नातेवाईक, शैक्षणिक संस्था, धर्म, समाज जे दुसरे लिहिणार आहेत ना त्याचा अजिबात मेन्शन करू नका. तुम्ही ती त्या संस्थांच्या मेन्शन करा, त्या सामाजिक घटकांबद्दल लिहा जे तुमचे आठ दहा हजार लोक जे मेन्स लिहितील, ओके, एकाच्या पण प्रश्नामध्ये एकाच्याही उत्तरपत्रिकेत त्याचा कुठेही उल्लेख असणार नाही, अशी संस्था लिहा, हटके लिहा आणि त्याला जास्त व्यवस्थित लिंक करा. सो मला जर हा प्रश्नाचं उत्तर लिहायचं असेल तर मी लिहिन तांत्रिकीकरण आणि मूल्ये. आणि आज तांत्रिकरण खूप जास्त लेवलला आपले मूल्य हे करताय, सुधारतंय, बनवतंय, घडवतंय, बदलतंय. सो तांत्रिकरण खूप मोठा घटक आहे. त्याच्यानंतर मी लिहिन संविधान, तोही खूप महत्व महत्वाचा घटक आहे. आज धर्मापेक्षा जास्त आपली मूल्य संविधानातून ठरतायत. Then तिसरा त्याच्यापेक्षाही महत्वाचा मी लिहिन सोशल मीडिया, ओके, कारण सोशल मीडिया जो आहे तो इतका जास्त प्रभावी आहे की जितकं जेवढा वेळ आपण घरामध्ये आई वडिलांशी बोलत नाही दिवसामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपण फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर आहे आणि त्याच्यावर आपण काय बघतोय, वाचतोय, हे जे सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स काम करतं. तुम्ही जे व्हिडिओ बघताय तेच व्हिडिओ अजून पॉपअप करतं, जे तुमचे विचार ऐकताय तेच तुम्हाला अजून दाखवतं आणि तुमचे वृत्ती आणि मूल्य ओके खूप जास्त लेवलला प्रभावीपणे जर कोणी आता बनवत असेल, घडवत असेल, बिघडवत पण असेल ओके तर तो सोशल मीडिया आहे. सर्वात प्रथम मी सोशल मीडिया लिहिन, कारण सर्वात जास्त आज ओके त्याचा आपल्यावर इम्पॅक्ट आहे, परिणाम आहे. ओके, मग एखादा हटके असा सोशल मीडिया, तांत्रिकीकरण, संविधान ओके हे जे आहेत त्यांच्याबद्दल लिहा. जर तुम्हाला चॉईस दिली की कुठले तीन संस्थांबद्दल चर्चा करा तर ह्या तीन. सर हेच अँसर की write different than others okay and write more than others. तर हेच गोष्टी खूप साऱ्या मी तुम्हाला शिकवेन, कसं डोकं चालवायचं आणि कसं जास्तीत जास्त मार्क मिळवायचे पेपर उत्तर लिहिताना.